नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM Kisan सन्मान योजनेसंदर्भात एक सर्वात मोठे अपडेट आता समोर आलेले आहे. याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन आला असेल तर नक्की या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन प्रेस करा. तर बघा शेतकरी मित्रांनो, PM Kisan योजनेमध्ये आत्तापर्यंत शेतकऱ्यांना वार्षिक 6000 रुपये मिळत होते, पण येणाऱ्या वर्षापासून PM Kisan योजनेमध्ये आता शेतकऱ्यांना वार्षिक 9000 रुपये मिळणार आहे. हे आपण बघत आहोत. न्यूज 18च्या बातमीमध्ये इथे दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. PM Kisan योजनेमध्ये आता 9000 रुपये मिळणार आहे. PM Kisan योजनेमध्ये आता शेतकऱ्यांना 9000 रुपये मिळणार आहे अशी बातमी न्यूज 18च्या वेबसाईटवर इथे दिलेली आहे. आता शेतकऱ्यांना 6000 रुपयाऐवजी 9000 रुपये दिले जाणार आहेत. त्याबरोबरच जो पीक विमा आहे त्याचं पण प्रमाण यावर्षी सरकार वाढवण्याच्या तयारीमध्ये आहे, इथे अशी बातमी दिलेली आहे. येणाऱ्या 2024 बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी सरकार 2 लाख करोड रुपये आवंटन करणार आहे. मागच्या वर्षी हीच रक्कम 1.44 लाख रुपये करोड इतकी होती. आणि जो पीक विमा आहे त्याचं पण जे प्रमाण आहे सरकार वाढवण्याच्या तयारीत आहे, इथे आपण या वेबसाईटवर बातमीमध्ये बघू शकतो. तर बघा शेतकऱ्यांनो, म्हणजेच आता शेतकऱ्यांना दर महिन्याला 500 रुपयाऐवजी 750 रुपये इतके PM Kisan योजनेमधून मिळणार आहेत. तर म्हणजेच शेतकऱ्यांना आता वार्षिक 9000 रुपये मिळणार आहे असे आपण या बातमीमध्ये बघू शकतो. तर अशाच नवनवीन महत्त्वपूर्ण माहितीसाठी नक्की आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन प्रेस करा.